नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे अकरावी कविता. कवितेचं नाव आहे धारावाहिक. मंडळी, मुंबई म्हणजे खरं तर स्वप्ननगरीच. कित्येक लोक मुंबईला त्यांच्या इच्छा आणि त्यांची स्वप्न घेऊन येतात आणि असं म्हणतात की मुंबई बहुतांशी लोकांना निराश करत नाही. माझ्यासारख्या मुंबईत जन्मलेल्या आणि वाढलेल्यांसाठी मुंबई ही एक आदर्श जन्मभूमी आणि कर्मभूमी ठरते. परंतु कामानिमित्त किंवा कुठल्याही प्रवासानिमित्त जेव्हा आपल्याला मुंबईच्या बाहेर जायची वेळ येते किंवा विमानाने मुंबईमध्ये यायची वेळ येते, तेव्हा त्या विमानाला धारावीवरून यावंच लागतं. आणि जेव्हा आपण खिडकीतून, विमानाच्या खिडकीतून खाली बघतो तेव्हा आपल्याला दिसतं तर त्या म्हणजे निळ्या रंगाच्या झोपड्या आणि त्याच्यावर पसरलेल्या निळ्या रंगाच्या ताडपत्र्या आणि त्या ताडपत्र्यांच्या मागे दडलेलं एक भयाण वास्तव आणि या झा स्वप्नांचा झालेला चुराडा. या झोपड्या निळ्या रंगाच्या निळ्या रंगाच्या असतात, त्याच्यावर ताडपत्र्या टाकलेल्या असतात आणि बऱ्याच वेळेला अनेक दुःख आणि अनेक संकट त्याच्या खाली दडलेली असतात, असंच माझं मत आहे. मागच्या वर्षी जहांगीर आर्ट गॅलरीला भेट देण्याचा योग आला आणि तिथे राधिका बावा यांनी काढलेलं the blue C नावाचं हे चित्र बघून मला अशाच काहीशा भावना माझ्या मनात दाटल्या. जे हे हे चित्र बघून मला असं वाटलं की ह्यात धारावीचं ते निळशार रूप आहे की कधीच न संपणारी स्वप्न या चित्रामध्ये उरलेली आहेत, हे हे आपल्याला कळणं कठीण आहे. त्याच्यामुळे अशाच काही भावना व्यक्त करण्या करण्यासाठी मी केलेली कविता आहे. सादर करतो Reshanmadhali Bhasha ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली अकरावी कविता. कवितेचं नाव आहे धारावाहिक. विमानाचे पंख घेऊन उडणाऱ्या माझ्या स्वप्नांना पहिल्यांदा काय दिसतं तर मागे पडत चाललेल्या कौलांवर उरलेली ती आकाशाची निळाई. विमानाचे पंख घेऊन उडणाऱ्या माझ्या स्वप्नांना पहिल्यांदा काय दिसतं तर मागे पडत चाललेल्या कौलांवर उरलेली ती आकाशाची निळाई. वाटून जातं की छप्पर फाडून देणाऱ्या वरवरच्या वरद हस्तांचे सर्व कार्यभाग बुडाले. वाटून जातं की छप्पर फाडून देणाऱ्या वरवरच्या वरद हस्तांचे सर्व कार्यभाग बुडालेत आणि उरलंय ते कधीही न संपणारं एक निनावी धारावाहिक, आणि उरलंय ते कधीही न संपणारं एक निनावी धारावाहिक.
धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली ते अभिप्राय देऊन जरूर कळवा आणि हो, हा व्हिडिओ आपल्या आप्तस्वकीयांना आणि मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करा आणि अजून जर तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.